गेल्या साडेपाच वर्षापूर्वी पंढरपूर तालुक्यातील एक शेतकऱ्यांचा राजवाडा म्हणून पाहिल्या जाणाऱ्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या तत्कालीन संचालक मंडळ व संचालक मंडळाच्या गलथान कारभारामुळं विठ्ठल कारखान्याच्या कर्मचाऱ्यांची दोन वर्षापासून पगार दिलेली नव्हती आणि सणाच्या वेळेस ते कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू होतं. त्या ठिकाणी कर्मचारी आम्हाला सणा पाडव्याच्या सणाला थोडं थोडं पैसे काहीतरी मिळावं म्हणून ते त्या ठिकाणी गेट बंद आंदोलन करत होते आणि सर्व कर्मचारी त्या ठिकाणी एकत्रित जमलेले होते. आम्ही त्या ठिकाणी काही सभासद, मी स्वतः, आमचे सहकारी शेखरभाऊ भोसले त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि कामगारांच्या त्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला होता. तत्कालीन सरकारच्या दबाव वापरून कारखान्याच्या चेअरमननी आमच्यावरती खोटा गुन्हा दाखल केलेला होता. आज साडेपाच वर्ष आम्ही या पंढरपूरच्या न्यायालयामध्ये प्रत्येक तारखेला या ठिकाणी हजर राहिलो. कोर्टानं आमचा न्यायदेवतेवर, संविधानावर विश्वास असल्यामुळं, आम्ही कुठलाच गुन्हा केला नसल्यामुळं कोर्टानं सर्व साक्षीदार तपासले आणि या केसमधून आज आम्हाला निर्दोष मुक्त केलेलं आहे. आम्हाला कोर्टानं जरी मुक्त केलेलं असलं, त्याचा आनंद असला, तर ज्या लोकांनी आमच्यावरती आणि या गोरगरीब कर्मचाऱ्यावरती अन्याय केलेला होता त्यांच्या नक्कीच हा पांडुरंग त्यांच्याकडे नक्कीच एक दिवस बघणार आहे. आणि आज या माननीय न्यायालयानं आमचा आमच्या भावनेकडं किंवा त्या आमच्या आम्ही केलेल्या त्या न केलेल्या घटनेकडं कायद्याप्रमाणे आम्हाला निर्दोष मुक्त केलेला आहे.
आमचा संविधानावर विश्वास असल्यामुळे आम्ही सत्याच्या पाठीमागे उभा राहिलो. कामगाराची देणी द्या, शेतकऱ्याची थकीत बिलं द्या, या भूमिकेतून माल मा, माऊली हळणवर असेल, कामगार असतील, काशीनाथ आबा लवटे असतील, या सर्व मंडळींनी मिळून आम्ही सत्तेविरुद्ध संघर्ष करायचा किंवा विनाशकाली विपरीत बुद्धी संचालक मंडळाला सुचली, त्यांनी आम्हा तिघावर, सभासदांवर आणि कामगारांवर केसेस केल्या, त्यामुळे त्यांचं अधःपतन झालं, याचा आम्हाला फार मोठा आनंद आहे. आणि असंच जर विठ्ठल कारखान्याच्या कारभारात कुणी व्यवहार सोडून, मार्ग सोडून अधपतन जर करायचा प्रयत्न केला तर त्याच्या विरुद्ध आम्ही संघर्षात सदैव उभा राहू, शेतकऱ्याच्या बाजूनं, कामगाराच्या बाजूनं, आणि संघर्षाची नांदी आम्ही सत्य कास आम्ही कवा.